मंडळी, आपल्याला बऱ्याच लोकांना माहिती आहे की मी एका फार मोठ्या कर्करोगासारख्या व्याधीतून बाहेर पडलो आहे. अनेकांना प्रश्न पडतो की हा माणूस म्हणजे आता मला बघितल्यावर कोणी म्हणणारही नाही की मला कर्करोग होऊन गेला आहे. तर याची काही फार महत्त्वाची कारणं आहेत. मला खूप लोकं विचारतात की का, म्हणजे कशामुळे होतो. तर शारीरिक व्याधी आणि शारीरिक कारणापेक्षा मला असं वाटतं की मानसिक कारणं खूप जास्त आहेत. मान काय होतं ना, आपण मनामध्ये असंख्य गोष्टी अनकॉन्शियसली किंवा कॉन्शियसली आपण दडवून ठेवतो. आपण कित्येक वेळा आपलं मन खऱ्या अर्थाने मोकळं करत नाही. आपल्याला वाटतं आपण बोललो, पण तो माणूस गेल्यानंतर आपल्या लक्षात येतं की नाही, सगळं नाही बोललो आपण, काहीतरी परत ठेवून दिलं. तर हे जे ठेवणं असतं ना, हे ठेवून ठेवून साठून त्याच्यात किडे मुंगे व्हायला सुरुवात होते आणि पुढे जाऊन त्याचं रूपांतर कॅन्सरसारख्या रोगात होण्याची शक्यता खूप मोठी असते. त्यामुळे शारीरिकपेक्षा मानसिक जास्त आहे. म्हणजे समर्थांनी म्हटलं की मनाचे श्लोक का लिहिले, मन स्वच्छ करून ठेवता आलं पाहिजे. सदैव तुमचं मन हे स्वच्छ, क्लीन, मोकळं असलं पाहिजे. ते मोकळं राहील तेवढं छान आतमध्ये काहीतरी घेता येईल. जसा पाण्याचा प्रवाह असतो बघा, एक नदीचा स्वच्छ धबधबा असा वाहणारं पाणी असतं ना, वाहणारं, त्या वाहणाऱ्या पाण्यावर कधी असं बुळबुळीतपणा येत नाही बघा. त्या दगडांवर तुम्ही घसरत नाही, पाणी वाहत असतं तेव्हा. किंवा वाहणारं पाणी असं डायरेक्ट ओंजळीतून प्याय प्यायला तर तुम्हाला काही होणार नाही, फिल्टर करायची गरज नसते. पण पाणी जिथे साठतं, साठलं रे साठलं की तिथल्या दगडांना बुळबुळीतपणा यायला सुरुवात होते, तिथं शेवाळ यायला सुरुवात होते, शेवाळेवर किडे मुंगे यायला सुरुवात होते. एक्झॅक्टली आपल्या मनाचं आहे. आपले मन, आपले विचार, आपल्या डोक्यात जे चालू आहे ते सदैव बोलून मोकळं व्हा. कोणी माणूस नेमा तुम्ही त्यासाठी, आई वडील, नवरा बायको, मित्र मैत्रीण, प्रियकर प्रेयसी, कोण असेल ते, what ever, जे तुम्हाला योग्य वाटेल, जो विश्वासू तेवढ्या लायकीचा असेल असं वाटतं तुम्हाला. पण एक माणूस पाहिजे, त्या माणसाकडे तुम्हाला मोकळेपणाने, मी आज शेण खाल्लं रे, मी आज ना माझ्या हातून भयानक पाप घडलंय, हे पण लख्खपणे बोलता आलं पाहिजे. आणि असं नसतं. नव्याण्णव टक्के माणसांकडे असा माणूस नसतो. आणि असला तरी आपण बोलताना परत आपली इमेज जपण्यासाठी काहीतरी वगळून बोलतो.
माझा असतो एक माणूस सॉलिड, म्हणजे मी सगळं बोलतो ना त्याच्याशी, पण ते सगळं बोलत असताना त्याच्या मनातली माझी जी एक चांगली इमेज आहे ना, ते इमेज जपायचा मी प्रयत्न करतो आणि बोल बोलत असतो. तसं नाही, इमेज गेली तेल लावत, त्याला आपली किळस वाटली तरी चालेल, पण मनातलं सगळं बोलून त्याला सांगून टाकलं पाहिजे की मी आज जाऊन असं असं केलं यार, मी आज खूप घाणेरडा वागलो रे, मी एक खूप घाण गलिच्छ कृत्य करून आलोय, किंवा मला ना त्या माणसाचा भयंकर संताप येतो, तो माणूस फार वाईट आहे, मला त्याला ना जाम शिव्या द्याव्याशा वाटतात. जे काय असेल ते बोला. ते पाणी वाहतं राहायला पाहिजे, मन असं वाहतं राहायला पाहिजे. ते साठलं की बुळबुळीतपणा आला, शेवाळ जमलं, किडेमुंग्या जमल्या, म्हणजेच विविध रोग राहायला सुरुवात झाली.
आधुनिक काळामध्ये लोकांकडे विश्वासार्ह माणूस नसतं, अशा वेळेला त्यांनी काय करावं?
ते आता शोधावं लागतं प्रत्येकाला माणूस आपलं, आणि ते नशिबाचा पण तो भाग आहे. तिथे नशीब आडवं येतं. तुम्ही म्हणाला ते अगदी बरोबर आहे, सर्वांनाच अशी माणसं मिळतात असं नाही. मग बिचाऱ्यांनी काय करायचं असतं अशा वेळेला, जे संतांनी सांगितलंय, म्हणजे ज्ञानेश्वर माऊलीवर जेवढे अत्याचार झाले, तुकाराम महाराजांवर जेव्हा अत्याचार झाले तेव्हा त्यांनी काय केलं माहितीये? त्यांच्याकडे पण माणूस नव्हता. ज्ञानेश्वर एवढी एवढी चार पोरं, हा या मुलांना समाजामध्ये सामावून घेऊ असं सांगून त्याच्या बदल्यात त्याच्या आई वडिलांना देहत्याग करायला लावला. देहत्याग केल्यानंतर फसवलं, त्यांना सामावून तर घेतलंच नाही. अशा वेळेला मन मोकळं कुठे करायचं? कोण होतं समोर त्यांच्या?
देव.
त्यांच्यासमोर कोण होतं माहिती? विठ्ठल होता, देव होता. मूर्तीपूजा का करायची आहे आणि देवाला माणसाच्या रूपात का बघितलंय आपण हिंदू धर्मामध्ये? याच्यासाठी. तो आपल्यासारखा दिसतो ना. मी बोलतो गणपतीशी खूप वेळा, मी गोंदवलेकर महाराजांशी खूप बोलतो. सकाळी जप झाल्यानंतर मी त्यांच्याशी बोलतो, जे कुठेच सांगू शकत नाही ना मी कुठेच, ते त्यांना सांगतो. कारण ते असे आहेत ना, त्यांच्यापासून सांगितलं काय नाही सांगितलं काय लपवताच येत नाही. गणपतीपासून काय लपवणार, कारण तो असतोच सगळीकडे. तुम्हाला वाटतं मी चार भिंतीच्या आत अंधारात काहीतरी गपचूप करतोय, त्याला माहीत असतं. म्हणून मग त्याच्यासमोर सांगून टाकायचं. ते ख्रिश्चन धर्मामध्ये अशी प्रथा आहे बघा, कन्फेशन म्हणून, तो तोच प्रकार आहे.
कन्फेशन.
मोकळं व्हा. त्या फादरला कळत नाही बाहेरचा माणूस कोण आहे तो, ते आतमध्ये बसलेले असतात असं काहीतरी आहे ते, मला धड माहीत नाही, पण मी सिनेमात वगैरे बघितलेलं आहे ते. आणि मग ते कन्फेस करतो, तो सगळं ओपनली बोलतो. आता त्यांच्याकडे डायरेक्ट गॉडशी बोलायची पद्धत नाही आहे, त्यांना प्रेषित लागतात. इस्लाम काय किंवा ख्रिश्चन, आपल्याकडे ती भानगडच ठेवलेली नाही. आम्ही डायरेक्ट गणपती बाप्पा, हे गणू, हे गणपती बाप्पा, हे बाप्पुडी माझी, असं काही बोलतो बघा.
हे बोलता आलं पाहिजे. माणूस नसतो ना आपल्याला बोलायला तेवढा विश्वासाचा. हे आहेत की हे अवेलेबल आहेत चोवीस तास तुमच्यासाठीच आहे. हे ठेवा मूर्ती, बोला, बघा काय आनंद मिळतो. पण बोला, बाहेर काढा, बघा रोगराईचं प्रमाण कमी होतं की नाही.
शरदजी फारच प्रेरणादायी आहे. धन्यवाद.
Thank you.